सागर जाधव, आमचे परम मित्र सागर जाधव, अभिजित मळेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे दादर नायगाव यश कट्ट ग्रुप, दादर नायगाव यश कट्ट ग्रुप यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे Aaradhya tours and travels Ghatkopar, Aaradhya tour and travels Ghatkopar, आमचे मित्र सन्माननीय रुपेशदादा थोरवसे यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी त्याचप्रमाणे Aaradhya tour and travels Ghatkopar रुपेशदादा यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्व बक्षीसदात्यांचे मनस्वी आभार, धन्यवाद.
अरे मेला माझा राम्या राहिला तरी कुठे? ओ पाठव पाठव, मेला तिथे धरून ठेवलास का काय? अरे हे राम्या,
त्यानंच नेली आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो? बाबा तुझी माया गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला. अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजाच्या कानी पडली.
राजसेवक बारा करताय की मस्करी?
राजे बसायच्या आसनावर.
बसायला वेळ नाही होत.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही माझी. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला.
राजे, आम्हाला देखील असंच वाटतं. आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोरजोराने हसत होते, जोरजोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहे?
त्यांचं काय विचार नका.
राजे अमरराजांचे काय विचारता? आबासाहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमरराजे वेड्या दिवाण्यासारखे झाले. आबासाहेब आबासाहेब सर्व राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्याचा बसला. परंतु मी एकच गाव पिवडणार नाही.
ए सूर्यात्मा, तू ह्यावेळी इथे काय करतो?
तुम्ही करत असलेला अत्याचाराचा जाब देणार होतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एकटा डोळ्याने उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
वाईट असतात.
हात घाला.
एक चला, नाहीतर तुमचं शिर धडाच्या आला केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसतात तुम्ही? काय काय बघत बसतात? रामपुराणो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला?
हा?
का नाही वार केला? का?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
रामपुराणो, या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
अरे पण वार तरी कुठचा केला? सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
रामपुराणो, लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा.
ए!
ए, विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
हा.
राम्या! रामपुरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाचवा, वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो, ये.
वाचवा, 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 मला कुठेतरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहेस तू? काय चिम काढायस, पॅन्ट काढायस का काय मेमरी काढायस घेतली कोंबलं खिशात, हा?
बघ तरी. अरे ये कुठं?
ए!
हा.
बाजूला व्हा नाही तर.
खालच्या घराचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
चावटपणा चालणार नाही. इथे एक मुलगी आली आहे काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी. ये मग तापलेलं.
मुलगी म्हणजे पोरगी, पाहिलेली की नाही नुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय. अरे गोष्टीचा गोष्टी तुझ्या बापाचं काय जातंय?
बाई.
बरं झालं आली, चल इथून.
वर आला म्हणून, नाही तर काय खाल्ला ताकदीत घेत होता.
काय करायचं, ह्या पोरींवर असं वनवास आलेलं आहे. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी.
मी काय काला चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओ तर 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाहीतर काय.
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वामलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
लहानपणीच आई स्वर्गवासी झाली. तेव्हापासून तर आताच्या पोराप्रमाणे
केलात माझा आबा, आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहासारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. आबा, आबा,
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आबांचा बस. आबा, आबा,
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
मग इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला.
मग सांगा आबा.
अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
हो आबा, ते मला माहित आहे. त्या हरामखोराने पुणे तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा, असे हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, बाकी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा मला तरी सांगा एक वेळ आबा.
येतो मी अमर, येतो मी.
काय झालेलं आहे काय इथं? मला रात्रीमध्ये झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय का गेलाय?
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेलाय?
राम्या, तुला आठवतंय का रे मला झोपताना गाणारे गीत?
हाय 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 हाय, जीवा जीवाला. आधी ही रड बंद करा. त्याच्यावर काय ना असा कांड नाही तो. हसतोय का रडतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाई येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले. अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
हवं नको. काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढं करायचं पॅम्पस वापरायचंय?
तेव्हा मेले नव्हते ना टेम्पो.
हा, मग फडका ठेवायचा.
श्याम्या, काय चाललंय फालतू चावटपणा? श्याम्या, जर का राम्याला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली आहे.
हा हा, काय म्हणताव काय? काय लहान आहे अंगाई ऐकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकव.
हा ओ राजे, अंगाई गीत लहान मुलांसाठी असतं.
नाही नाही नाही.
तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, नाही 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 नथिंग.
आय!
मन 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 मन.
बाई, काय हा प्रकार? हा पागल झाला काय? म्हणतो. पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या
दिवशी पर पातल हगाला जो बाला जो हरी जो. मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाला जगू लागाला जो बाला जो हरी जो.
हाय ना.
तुम्ही ते ऐकला ते हगू लागाला.
काय मनीष, ते काढ ना, फोटो काढ, फोटो काढ. नाही तर पॉज करू नको, बंद करू नको बाद.
ए एवढ्या मोठमोठ्याने बोलायला हसायला काय करतो मानला?
काका साहेब, काय सांगू आणि कसे सांगू?
हाय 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 ना. ए आहे ना, सुरू आहे ना, दाखव.
समुद्राला आग लागली आणि सारी मासे झाडावर चढले.
यस, आज किती मजा येणार, डबऱ्या खायला भेटणार.
रामेदा सुरू आहे ना, सुरू आहे ना, बघ
काय रे, कुठे गेला होता?
बाहेर आहे.
आबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला पुनर्भेटावर मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या याचा शेवट असावे असं मला वाटलंच
ए
बघ बघ, सुरू आहे ना, बघ.
नव्हतं.
हो, सुरू आहे ना.
ए, याला घेऊन जा, घेऊन जा, याच्यावर औषध उपचार करा.
गेलं गेलं.
वा अमर, तू तर वेडा होणारच.
काय झालं आता?
अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झाले.
हे बघी, सुरू आहे ना.
चंदना, अगं ए चंदना, चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
हे चंदन चंदन बोलत, चंदन बोलत आहे, चंदन बोलत आहे, ते बोलत आहे राहणे का.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का?
अरे पोरीच्या
अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपलेच झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होतील राणी. आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची चंदना, आजची रात्र शेवटची.
कोणची
थांब चंदना, थांब, जाऊ नको.
कोण अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कचपाटणे एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लपडी करायला आली वाईट.
ओरिजिनल
तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको.
श्याम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं?
इकडे हिला बोलव.
हरामखोर चंदना अशी. चंदना, सोड तिला. अरे हरामखोराची राजवाड्याची राजकन्या आणि तुझा हात हरामखोरा पुन्हा जर काढला, तुझी चामडी, चामडी, चामडी काढेल. इतकं प्रेम करते का माझ्यावर? चंदना, अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या पुढेपर्यंत सांभाळ केला. आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये केव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
ए भा, हा बघ, हा बघ.
वा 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 चंदना, कामाला लगेचच लागली दिसते.
आता बघून ठेवा, कोणी पाडला नाही.
राम्या, राम्या,
आता ना फोटो पण काढला नाही, फोटो पण काढला नाही सूरज.
गाडी किती गोड गोड, पुढचं जेवढं गोड गोड लावण्या.
आमचा मग.
रामेश श्याम्या,
ओ.
तुम्ही एकच काम करा.
हा.
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन.
ओके.
तुम्ही हा चंदनचा आहे ना?
ए,
हा पडला चौथ्यांदा.
अरे राम्या, ही गुलीगाची बहीण आणली. अरे ये, अगं बाई, उतरला, चढवलाय चढवलाय.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
आई गं.
तिला खाली उतर.
बाबा, ही घे.
वा, चला तुम्ही पाठच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ए, सूर्यवर्माची तूच का बहीण तुझी बबली, बबली ये.
काय आलं?
ये बबली.
उलटी मारणार.
आजच अमरचा शेवट करू.
नंतर आता बांगडे बोलायचे नाही.
हे बोला, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाची मुक्ती.
काय म्हणे, आगीपासून दूर नाही तर प्राणाची मुक्ती. अरे आराम तुला तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावाचा समर आहे. माझ्या मार्गातून बाजूला हो, तर कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
तुमच्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी
अरे अरे, मग वेळ कशाला?
थांब, थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही माते, मी सुडाचा बदला हा कुणालाच घेणार
नाही. वेडा आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्काने मोठा भाऊ आहे.
नाही माते, हा पापी कुणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे आबासाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये.
दादा.
ये.
ये दादा.
ये. अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ होते. मी तुमचा काका आहे, माफ करा. मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा
नाही काका, तो बघ, तो मृत्यू का तुझ्या?
धन्यवाद रसिकांनो. गडगोड वगनाट्याला शांततेने सहकार्य केलं आणि अत्यंत आभारी आहोत. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला, गातो तव लीला, मी गातो तव लीला, गातो तव लीला, मी गातो तव लीला. देवा गजानना.